नमस्कार.
कुठून आले आपण?
साकूर मांडवा.
साकूर मांडवा.
हं.
कोणती व्हरायटी आणली?
आर्यमान.
आर्यमान.
हं.
काय बाजारावर भेटला?
चारशे साडेचारशे रुपये.
चारशे साडेचारशे रुपये.
हं.
कितवा तोडा आहे?
पहिलाच आहे.
पहिलाच तोडा आहे, नवीन आहे का?
हं. नवीन.
किती क्षेत्रात लागवड आहे?
तीन एकरमध्ये चुलत्यांची, आपली नाही.
हम्म, हम्म. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो साधारणतः एक लाख दहा हजार रुपयाच्या आसपास.
एक लाख.
हं.
परवडतं का?
आता काय असे बाजार राहिले तर बरं होईल, कमी राहिल्यावर मग नाही सांगता येत.
आज बाजार राहिलं परवडतं.
हा, परवडन बा, म्हणजे मागची पुढची थोडी होईल बा, लेवल होईल काय.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन अं, विरांग लावले, साव लावले.
विरांग आणि साऊ.
हं.
ते किती क्षेत्रात आहे?
ते आहे दोन तीन एकर आहे ते बी.
थंडीत चालतं का?
हा, थंडीत विरांग थंडीत चालत.
विरांग चालतं.
हं.
मग आता काय हेच चालू आहे?
हा, हे चालू झाले, पहिलाच तोडा आहे.
अजून किती तोडे होतील असे?
दहा बारा तोडे होती.
दहा बारा.
हं.
पावसाचा काय फटका?
नाही, ह्या प्लॉट आणला नाही काही, इथून पाठीमागच्या प्लॉट आणला होता पावसाचा प्लॉट.
हाईट बाजार काय लागला आज?
पाचशे रुपयापर्यंत गेले, पाचशे सव्वा पाच पाचशे रुपयापर्यंत.
साऊ. मेघदूत.
हेच साडेचारशे पाचशे रुपये.
बाजार असेच टिकून राहते.
राहतील आता असा अंदाज वाटतोय, माल नाही या हिशोबाने वाढतील थोडेफार असा अंदाज वाटतोय, मग काय सांगू आपण नाही.
आव आवक कशी होती आज?
आवक कमीच होती, माल कमी होते.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज साऊ गेले चारशे पासून पाचशे रुपयापर्यंत आणि हायब्रिड एक तीनशे पासून चारशे सव्वा चारशे रुपयापर्यंत गेलेले.
एकशे आठ.
मग तेच हायब्रिडमध्ये तेच आलं, तीनशे पासून चार सव्वा चार रुपयापर्यंत.
योगी पस्तीस.
योगी पस्तीस नाही येत जास्त, आर्यमान येतं, मेघदूत येतं, तशा पद्धतीचं चालू आहे.
हाईट बाजार
हायेस्ट साऊ पाचशे रुपयापर्यंत आणि हायब्रिड साडेतीन चार सव्वा चारच्या दरम्यान.
बाजार असेच राहतील की वाढतेच राहतील?
नाही, थोडे वाढतेच राहते, कमी नाही होणार.
आवक कशी होती आज?
हम्म, आवक कमीच होते, कमीच होते.
कमी होती. आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता विरांग, साऊ या दोनच, हा विरांग आणि साऊ या दोनच चांगल्या प्रकारच्या आहेत.
विरांग आणि साऊ. चालते ना, थंडीमध्ये चालतात.
हो, थंडीमध्ये चालतात ते व्हरायटी.
दुसरी कुठली नवीन व्हरायटी?
दुसरी नाही, मग तेच दोन व्हरायटी चांगल्या आहेत.
त्याच दोन व्हरायटी.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
दांगट ट्रेनिंग कंपनी, अशोकराव दांगट.
आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतोय?
आज आहे ना, आज जरा मालाची आवक थोडीशी कमी झाली होती, त्याच्यामुळे बाजारभाव जवळजवळ पन्नास ते शंभर रुपये कॅरेटने वाढले. आज साऊ व्हरायटी जवळजवळ पाचशे सव्वा पाचशे रुपयापर्यंत आज एक नंबरचा बाजारभाव झाला. आणि सर्वच व्यापाऱ्यांना माल थोडासा कमी पडल्यामुळं एक एक गाडी आणि दहा व्यापारी म्हणजे बाजार टोमॅटो मालाचा निलाव झाल्यासारखा आज बाजार झाले. मी जर शंभर म्हटलं तर दुसरा एकशे वीस, असं करता करता पाचशे सव्वा पाचशेपर्यंत आज बाजार गेले. शेतकऱ्याला एक हा एक खुशीचा किंवा आनंदाचा क्षण म्हणावा लागेल आज.
आवक कमी असल्यामुळे बाजारभाव वाढले.
आवक कमी आणि पुढं पण थोडंसं बाजार सरकायचे संकेत मिळाले म्हणून व्यापाऱ्यांनी जास्त भावाने खरेदी केली.
कशामुळे आवक कमी होती आज?
कमी होती म्हणण्यापेक्षा मालच कमी झालेत ना.
हम्म.
पावसामुळे जो पंचवीस ते तीस टक्के माल डॅमेज झाले. जुने बाग अजिबात मालच येत नाही, नवीन बागाचे पाले गेलेत, त्याच्यामुळं आवकच कमी झालेली आहे. आणि शंभर टक्के ज्यांचे टोमॅटो आहेत त्यांचे पैसे शंभर टक्के पुढील काळात होऊन जातील.
आर्यमानला काय बाजारभाव भेटला?
आर्यमान आज तीनशे रुपयापर्यंत गेलं.
मेघदूत
मेघदूत साडेतीनशे, मॉलचे माल चारशे साडेचारशे रुपयापर्यंत आज पण गेले.
एकशे आठ.
एकशे आठ पण सव्वा चारशे साडेचारशेच्या दरम्यान आज कंपनीवाल्यांनी माल उचलले ते.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही सध्या आता विरान थोडं थोडं यायला लागले आणि त्याला पण बाजार चांगले आहेत. ते थोडंसं पावसामुळं थोडंसं त्यांचा पण कलर जरा ब्लॅक यायला लागले, ब्लॅक स्पॉट आले त्याच्यावर, पण त्याला पण बाजार चांगलेच आहेत.
त्याला काय भेटली विरांगला?
विरांगला चारशे रुपयापर्यंत घेतले, चारशे रुपये.
चारशेपर्यंत. योगी पस्तीस
योगी पस्तीस आता नाही आहेत, बंद झाले आता.
बंद झाले.
आता एक हजार आठ मेघदूत, आर्यमान आणि विरांग थोडं थोडं चालू झाले आणि साऊ येते.
हम्म. सहावे बाजारभाव असेच राहतील की?
बाजारभाव शंभर टक्के वाढता क्रम आहे.
हम्म.
शेतकऱ्यांनी एकदम जास्त आवक आणू नये, टप्प्याटप्प्याने आणावा.
हम्म.
म्हणजे जसं पुढं मागणी अधिक पुरवठा बरोबर बाजारभाव, त्याच्यामुळं मागणी जास्त आहे पण उपलब्धता कमी असल्यामुळे बाजारभाव शंभर टक्के वाढतील.
वाढते शंभर टक्के.
हो,
हाईट बाजार हो का यालाच?
आहे साडेपाचशे रुपये, पाचशे रुपये साऊचं बाजार माल गेले आज.
तर शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे फायदेशीर राहील?
आता इथून पुढं काय साऊ, विरान ह्याच व्हरायट्या राहतील.
हम्म.
आणि ह्या व्हरायट्या कसं होतं, थंडीला प्रतिकार करणाऱ्या व्हरायट्या आहेत आणि माल पण भरपूर येतो त्याला,
थंडीमध्ये टिकतात.
टिकतात.
धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
नमस्कार दादा, कुठून आले आपण?
नमस्कार. आम्ही नेवासा.
काय बाजार आहे आज टोमॅटोला?
आज अ, साडे आरमानने अ, साडेतीनशे साडेचारशे,
साऊ साऊ
सहावे पाचशे साडेचारशे,
मेघदूत.
तीनशे चारशे.
तुम्ही कोण शेतकरी बांधवांनो, आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतोय. साऊ गेले पाचशेपर्यंत गेले, आर्यमान तीनशे साडेतीनशेपर्यंत गेले, मेघदूत पण तीनशे चारशेपर्यंत गेलेले. बाजारभाव असेच राहतील असे व्यापारी बांधव म्हणतात ते. तर पाहूया आज काय बाजार मिळतोय. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला बाजारभाव मिळतोय. आज साऊ गेले पाचशेपर्यंत, आर्यमान जाते तीनशे साडेतीनशेपर्यंत, मेघदूत तीनशे साडेतीनशेपर्यंत जाते. बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी बांधव म्हणतात ते. पाहूया आता. आणि इथून पुढची लागवड विरांग आणि सावकारा ही थंडीत चालतील असेही व्यापारी बांधव सांगतात ते. बाजारभाव वाढतेच राहतील. आपण पाहू शकता माल एकदम सुपर माल आहे.